माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे नेते, माजी महापौर, सोलापुरातील एक मोठं राजकीय प्रस्थ महेश कोठे यांचे निधन झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेने सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक बातमी मानली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. त्या नदीमध्ये शाही स्नान करून ते बाहेर पडले असता त्यांचं थंडीमुळे रक्त गोठले आणि त्याचवेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटाकडून निवडणूक लढवली होती. solapur महानगरपालिकेमध्ये त्यांनी महापौर पद भूषवले. महापालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते. महानगरपालिकेचे प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याचे अचानक निधन झाल्याने सोलापुरात हळहळ व्यक्त होत आहे.